खरोखर आम्ही मज्जा करतो. <laughs> आमचे सीनवाले सीन सुद्धा मज्जेवाले असतात. अ, मी आणि पायलने आतापर्यंत खूप सीन्स एकत्र केलेत. खरं सांगू तर सोशल मीडिया मी स्वतः एकटा नाही बघत, त्यामुळे डी एम आलेत भरपूर, पण ते मी रीड करण्याच्या आधी बरेच रीड झालेले आहेत. तिला पाहत आम्ही मोठे झालोय, म्हणजे <laughs> सिरियलमध्ये पण बिग बॉसमध्ये पण गप्पा वगैरे होत असतात.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अबीर गुलाल ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते आणि याच मालिकेतील चॉकलेट बॉय म्हणजेच अक्षय माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
खूप कमाल.
खूप छान लुक आहे तुझा आणि असाच हँडसम आहेस मालिकेत.
<laughs> Thank you.
So आत्ता या रोलसाठी अगस्त्य म्हणून तू ओळखला जाणार आहेस. एकंदरीतच कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
अगस्त्य खूप गोड मुलगा आहे, खूप छान मुलगा आहे. अ, सगळ्यांना मदत करणार आहे, अतिशय श्रीमंत आहे, अ, पण तरीसुद्धा ग्राउंड लेवलला कसं वर्क होतं यासाठी तो अ, खूप प्रयत्न करतोय आणि अगदी मनापासून करतोय. सो प्रत्येक अ, घरात असा मुलगा हवा असा वाटणारा हा गोड अगस्त्य आहे.
बरं, मालिका जेव्हा करायला म्हणजे कॉल आला किंवा ऑडिशनचा किस्सा, काही किस्सा आहे?
हम्म, हम्म. किस्सा म्हणजे असा किस्सा नाहीये खरं तर. अ, मी वाट बघत होतो अ, की पहिली मराठी मालिका मली-, मला, मला कधी मिळते. दोन हिंदी सिरियल केल्यानंतर पहिल्या मरा-, मराठी मालिकेचं, अ, मला, अ, ब्रेक हवा होता, कमालीचा ब्रेक हवा होता. पण, अ, इतका आनंद झाला की माझ्या हक्काच्या होम ग्राउंडवर म्हणजे कलर्स मराठीवरच मला तो मिळतोय. सो, अ, त्यांनी मला विचारलं आणि, अ, की आता बऱ्याच सिरियल येतात, तू इंटरेस्टेड आहेस का? म्हटलं अगदी. आणि मग केदार सर आणि, अ, सुगंधा मॅमनी सांगितलं की अक्षय अमुक अमुक प्रोजेक्ट आहे, तू करतोयस. सो मी काही काय काय वगैरे कशासाठी वगैरे कुठला कॅरेक्टर वगैरे असं काही न विचारता डायरेक्ट हो म्हटलं, कारण आत्तापर्यंतच्या प्रोजेक्टमध्ये माझा कलर्स मराठीबरोबरचा इतका सुंदर अनुभव आहे की, अ, त्यांच्यावर ट्रस्ट केल्यावर माझ्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत.
बरं, कलर्स सोबत नातं जोडलं असं वाटतंय का?
हां, म्हणजे ऑफकोर्स वाटत नाही आहे.
<laughs> बरं, जेव्हा सिलेक्शन झालं आणि पहिला दिवस असेल शूटचा, कॉल करून कॉल करून कोणाला सांगितलं, फॅमिलीपैकी किंवा फ्रेंड्सपैकी?
अरे बापरे, म, ऑफकोर्स आता बिग बॉस नंतर रमाला माहिती आहे सगळं, रमा म्हणजे कोण. सो रमाला सांगितलं, आईला सांगितलं, असं मित्रांना वगैरे सांगितलं की बहुतेक मी सिरियल करतोय.
बरं, बिग बॉस हा विषय निघाला की गायत्री पण आहे, बिग बॉसच्या घरातली आहे, त्यामुळे किती गॉसिपिंग चालू असतं इथे?
करेक्ट. अरे सिनियर माणूस आहे माझ्यासोबत, तिला पाहत आम्ही मोठे झालोय, म्हणजे <laughs> सिरियलमध्ये पण बिग बॉसमध्ये पण गप्पा वगैरे होत असतात. अ, गायत्री आणि माझ्या खूप, अ, बिग बॉस संबंधी तिच्या सीझनचे कंटेस्टंट, माझ्या सीझनचे कंटेस्टंट, तिचा सीझन माझा सीझन असं. पण, अ, शेवटी आमचा बिग बॉस हे एक, अ, होऊन जातं आणि आमचे काही भांडणं वगैरे काही होत नाही किंवा मतभेद वगैरे काही होत नाही. छान सुजलाम सुफलाम आम्ही गप्पा मारत असतो.
बरं, पण सेटवर असं असेल ना की हे बिग बॉसचे आहेत, हे बिग बॉसचे, असं काही बघितलं जातं?
नाही, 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 अजिबातच नाही. काही संबंध नाही असं बिग बॉसचं म्हणजे काय आम्ही काय प्राणी संग्रहालयातले वेगळे प्राणी आहोत की यांच्याकडे हो बघा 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 चालला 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 असं काय, असं काय नाही. फक्त बिग बॉसचं कुतूहल जे आहे ते, ते असतंच आणि नेहमीचा आपुलकीचा सगळ्यांना आवडणार आणि सगळ्यांना असा, अ, चकित करणारा प्रश्न, आम्हाला नेहमी चकित करणारा प्रश्न येतो की हे खरं आहे का?
पण हे दिमाग.
सो ते आम्ही सांगतो की अहो, आपण आता किती रीडिंग करतो, त्याच्यानंतर एक टेक करतोय, चोवीस तास कसं करू शकतो हे इथेही सांगावं लागतं. ते, ते काही नेहमीचे प्रश्न येत असतात.
बरं, अगस्त्य ही भूमिका साकारण्यासाठी अक्षयने किती मेहनत घेतली आणि काय फरक आहे दोघांमध्ये?
अ, म, अगस्त्य आणि अक्षयमध्ये, अ, तसा बराच फरक आहे. अ, म्हणजे अगस्त्य खूप चांगला आणि खूप गोड आहे. मी चांगला आहे, पण, अ, मी सगळ्यांशीच गोड असतो असं अजिबात नाही. मला राग आला तर मी व्यक्त होतो आणि मग मी तिथे कुठलाही विचार करत नाही. पण अगस्त्य, अ, प्रत्येक गोष्ट तो विचार करून सांगतो, विचार करून बोलतो. अ, खूप जास्त समजूतदार आहे. अ, थोड्याफार सिमिलरिटीज आहेत, थोड्याफार गोष्टी वेगळ्या आहेत, पण त्यातच गंमत आहे त्या कॅरेक्टरची की मी ते करू शकतोय का आता ते प्रेक्षकांसमोर आल्यानंतर मला कळेल.
बरं, पायल आणि गायत्री या दोघींसोबतच पहिलीच मालिका आहे. दोघींसोबतचा बॉन्ड कसा आहे आणि आत्तापर्यंतचा बॉन्ड कसा क्रिएट झाला?
अ, खूप धमाल मस्ती, मजा मस्ती करतो आम्ही. आणि हे उगाच आता कॅमेरा समोर आहे म्हणून मी सांगायचं असं नाही, खरोखर आम्ही मज्जा करतो. <laughs> आमचे सीनवाले सीन सुद्धा मज्जेवाले असतात. अ, मी आणि पायलने आतापर्यंत खूप, अ, सीन्स एकत्र केलेत. आमची ट्युनिंग, अ, म्हणजे डिरेक्टर किंवा जे कोणी सिनियर इकडे आहेत पोस्टला, त्यांचं म्हणणं असतं की मजा येते आम्हाला बघताना, तुमचं टॉम अँड जेरीवालं, अ, रिलेशन, अ, ऑन स्क्रीन बघताना खूप मजा येते आणि, अ, आम्हालाही ते करताना खूप मजा येते. त्यामुळे मला खात्री आहे की प्रेक्षकांना सुद्धा ते बघताना मजा येईल की आ, आ गए अभी प्यार करने लगेंगे, असं काही नाही आहे. छान मैत्री आहे, निखळ मैत्री आहे. गायत्री आणि माझं जरा वन साइड प्रेम आहे गायत्रीचं, आणि गायत्री नाही सॉरी, अ, शुभ्राचं वन साइड प्रेम आहे.
शुभ्रा.
तर, अ, ते एक वेगळं कॅरेक्टर आहे, ते एक वेगळं नातं आहे, हे एक वेगळं नातं आहे. त्यामुळे दोन्ही नात्यांमध्ये खूप गंमत आहे.
पण यापुढे दोन मुलींमध्ये अडकला जाणार आहेस का?
आता ते लेखक काय लिहिल, तो त्याने अडकवलं तर मी तयार आहे, त्याने नाही अडकवलं तरी मी तयार आहे.
बरं, जेव्हा प्रोमो बाहेर पडला, क्यूट दिसतोयस त्या प्रोमोमध्ये, ऑडियन्सचे मेसेज डीएम्स आले असतील, किती डीएम्स होते?
खरं सांगू तर सोशल मीडिया मी स्वतः एकटा नाही बघत, त्यामुळे डी एम आलेत भरपूर, पण ते मी रीड करण्याच्या आधी बरेच रीड झालेले आहेत. <laughs>
पण किती ते छान वाटतंय असं सगळं बघून.
खूप कमाल वाटतंय, खूप कमाल वाटतंय, खूप भारी वाटतंय की, अ, अ, मुळात, अ, जसा माझा बिग बॉसचा एक मोटिव्ह होता, अ, जिंकलो ही खूप, अ, मोठी गोष्ट आहे मराठी, अ, की मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं. आपल्या आजूबाजूला माझी आईसुद्धा मराठी सिरियल बघते, ती हिंदी सिरियल वगैरे कुठल्याही सिरियल बघत नाही. अ, तर, अ, जे, जेव्हा प्रोमो आला तेव्हा असे नातेवाईकांकडनं पहिल्यांदा फोन आला की हा आता छान वाटते हा. <laughs> माझं असं होतं ओके आता छान वाटतंय बरं.
आणि आईला किती छान वाटतंय नातेवाईकांकडून?
आईला खूप भारी वाटते. आई अ, ही मालिका शंभर टक्के बघणार आहे आणि पूर्ण बघणार याची खात्री आहे मला, कारण तिला आवडलंय जे काही आहे ते.
So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
सो आता सत्तावीस मेला आमची अबीर गुलाल मालिका तुमच्या भेटीस येते आणि त्याला खूप प्रेम द्या. असेच गुलाल उधळूया आपण ती मालिका बघता बघता. आम्ही उधळतो, तुम्ही उधळा, जल्लोष साजरा करूया बघता बघता. आणि अ, काय नाही, हीच अपेक्षा आहे की I love you मी फक्त तुमचा आहे, तसंच प्रेम आमच्या सिरियलवर सुद्धा करा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.